अंबड नगरपालिकेत अजित दादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण. गोविंद खरात, अंबड शहर प्रतिनिधी. अंबड नगरपालिकेत आज भावपूर्ण श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली. या श्रद्धांजली सभेत उपस्थितांनी दोन मिनिटांचे मौन पाळून अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपनगराध्यक्ष विश्वजीत खरात, नगरसेवक केदारदादा कुलकर्णी, नगरपरिषद मुख्याधिकारी मनोज उकर्डे यांच्यासह नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेदरम्यान उपस्थित मान्यवरांनी अजितदादा पवार यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी संपूर्ण वातावरण शोकमय झाले होते.
आज सकाळीच
उपस्थितांच्या चेहऱ्यावर शोकभावना स्पष्टपणे दिसून येत होत्या.
विमान दुर्घटनेमध्ये या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्याने नक्कीच महाराष्ट्र राज्याला फार मोठा हादरा बसला आहे. आपण ईश्वरचरणी सर्व मिळून प्रार्थना करू की या धक्क्यातून सावरण्याचा पूर्ण महाराष्ट्रभराला आई जगदंबा, शक्तिदेव व त्यांच्या आत्म्याला ईश्वर शांती देव. मी आपल्या नगर परिषदच्या वतीने, शहराच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे, तर त्यांना नगरपालिकेच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो.
आज सकाळीच.
आज सकाळी आपल्या जवळ.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार यांचं विमान दुर्घटनेमध्ये एक दुर्दैवी मृत्यू झाला. त्याबद्दल मी प्रशासनामार्फत शोक व्यक्त करत आहे आणि आज शासनाने दुखवटा जाहीर केला आहे. त्यात त्यांच्या ज्या एक दोन इंटरॅक्शन माझे होते ते खूपच चांगले होते. त्यातनं मला खूप शिकायला भेटलं की दादांचा सकाळी सहाचा दौरा होता. पहाटे सहा वाजता ते आमच्या रायगडमध्ये येणार होते आणि बारामतीवरून निघाले होते. तर ते डॉट सहा वाजता आमच्या शहरामध्ये दाखल झाले होते. एवढा वक्तशीरपणा आणि त्यांची प्रशासनावरची जी पकड होती ती सगळ्यांनाच माहीत होतं की कोणती फाईल कुठे जाणार, कोणतं डिपार्टमेंट आहे, याच्यामध्ये कोणाला बोललं पाहिजे, प्रशासकीय गुंतागुंत कशी असते. आणि ती दादा एकदम अ, आपल्या तडाखेबाज स्टाईलमध्येच सॉल्व करायचे. तर महाराष्ट्राचं खूप हे अ, मोठं नुकसान आहे की जे भरून निघू शकत नाही. मी अ, पूर्ण प्रशासनाच्या वतीने, अ, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सर्व सन्माननीय नगरसेवकांच्या वतीने आणि अ, नगरविकास विभागाच्या वतीने अ, श्रद्धांजली अर्पण करतो. आपण दोन मिनटं अ, स्तब्ध उभे राहून आपण त्यांना आता श्रद्धांजली देऊ.